भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रमेश आप्पा कराड यांच्याकडून विनम्र अभिवादन. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून भाजपाचे नेते आमदार रमेश आप्पा कराड यांनी विनम्र अभिवादन केले. लातूर येथील भाजपाच्या संवाद कार्यालयात झालेल्या या अभिवादन कार्यक्रमास जिल्हा परिषदेचे माजी सभापती रोहिदास वाघमारे, भाजपा महिला आघाडीच्या लातूर तालुका अध्यक्षा सुरेखा पुरी, रेणापूर तालुका अध्यक्ष अनुसया फड, रेणापूरच्या माजी नगराध्यक्ष आरती राठोड, सुरेखा मुळे, जनाबाई साखरे, ज्योती राठोड, सुनीता माडजे, अमोल गीते, बालाजी गवळी, अविनाश रणदिवे, तुकाराम केंचे, सीता पवार, इंदुबाई कोते, रेखा अकणगिरे, रुमावती हनवते, दगडूबाई कांबळे यांच्यासह अनेक जण होते.